मराठा नरेशी असा एक स्वाभिमानी, मराठा नरेशी असा एक स्वाभिमानी.
जोरात जोरात.
सांगे बाबासाहेबांची राणीला कहाणी, सांगे बाबासाहेबांची राणीला कहाणी. मी पाहिली गजाला तो शूर करारी, मिलिटरी कॅम्पाचा माजी अधिकारी. फौजदार चिप्प नव्हता तिथे कोणी, फौजदार चिप्प नव्हता तिथे कोणी. सांगे बाबासाहेबांची राणीला कहाणी, सांगे बाबासाहेबांची राणीला कहाणी. मराठा नरेशी असा एक स्वाभिमानी, मराठा नरेशी असा एक स्वाभिमानी. सांगे बाबासाहेबांची राणीला कहाणी, सांगे बाबासाहेबांची राणीला कहाणी. चला चला.